नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
अनंत चतुर्थीनिमित्त उद्या 6 सप्टेंबर 11 दिवसांच्या शहरातील गणपतींचे विसर्जन होणार आहे. विसर्जन मिरवणुकीदरम्यान डीजे, बँड, ढोल ताशांच्या मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. मात्र या प्रचंड आवाजामुळे काहींना गंभीर त्रास सहन करावा लागतो. कान, हृदय यांसारख्या आजारांनी ग्रस्त व्यक्तींना कायमचे अपंगत्व येण्याची किंवा जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे यंदा मिरवणुकीदरम्यान कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पुणे पोलिसांनी महत्त्वाचे प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेत. काय आहे पुणे पोलिसांची गणपती विसर्जनासाठीची नियमावली? फटाके सार्वजनिक ठिकाणी आणि रुग्णालय परिसरात फटाक्यांवर बंदी. ज्वालाग्राही पदार्थ मिरवणुकीत वापरास सक्त मनाई करण्यात आली आहे. आवाजाची पातळी साऊंड सिस्टीम वापरताना डेसिबल मर्यादांचे पालन बंधनकारक राहील. ध्वनिवर्धक रात्री 12 वाजेपर्यंतच परवानगी. लेझर लाईट डोळ्यांना इजा होऊ नये म्हणून लेझर लाईटवर बंदी घालण्यात आली आहे. ढोल ताशा पथक प्रत्येक गणेश मंडळास केवळ दोनच पथकांना परवानगी. एकूण वादकांची मर्यादा 60. तसेच स्थिर वादन करण्यास बंदी. कायदेशीर कारवाई, आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.